भीमराव एकच राजा, जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा, जगात गाजा बाजा, भीमराव.
माझा जय महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा.
शृंगवासिनी तुझा गोंधळ आईचा, आई तुळजा भवानीचा गोंधळ आईचा. अरे पावलाय देव माझा मल्हारी, अरे हे पावलाय देव माझा मल्हारी.
पावलाय देव माझा मल्हारी.
ठेवली होती जाण त्यांच्या कामाने.
शिवसेना धर्म राखील छान. आनंद सूर्य निघून गेला करून जीवाच रान. साहेबांचा तो धाडस पाहून झाले सारे अजब. साहेबांचा तो धाडस पाहून झाले सारे अजब. होती साहेब होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा आनंदी साहेब.
गाण्यासोबत टाळ्या वाजून एखादा मुलांना हात वरती पाहिजे गाण्यासोबत.
ही पाहिली नाही मानली हार, साहेबांच्या त्या आठवणीचा मनाला लागे गोड. जात पात ना कधी पाहिली नाही मानली हार, साई ही पोरा सारी दुनियान जातान दूर. नवस करतान साहेबांसाठी आई भवानी मोर. बाळासाहेबांचा लाडका होता जनतेचा सेवक. बाळासाहेबांचा लाडका होता जनतेचा सेवक. होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचे आनंद दिघे साहेब. होता ठाण्याचा ठाण्या वाघ होता सेनेचा नायक. होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा आनंद दिघे साहेब. होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा आनंद दिघे साहेब. होता ठाण्याचा ठाण्या वाघ आमचा आनंद दिघे साहेब. होता ठाण्याचा ठाण्या वाघ.
मोटारीतून, गाड्या गाड्यांतून अनेक जणांनी पंढरपूरला धाव घेतली असेल, हातात टाळ घेतली असतील, गळ्यात कवड्याची मद मत्सर हे सगळे षड्रिपू काढून टाकून असा माणूस होणं फार. या दिघे साहेबांच्या रूपात साक्षात तो पंढरीचा पांडुरंग जर दिसत असेल तर तुम्हा आम्हा सगळ्यांच्या मनातली भावना एकच आहे की भक्तांचा कनवाळू तो पांडुरंग भोळा, अशा दिघे स्वरूप विठ्ठलाचे रूप देखिले डोळा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
भक्त तुझा
गुरुदेवा पुरताटाला भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझे भेटला विठ्ठल. संगतेन ओला ओलांडला अवघड.
ही चैत्र नवरात्र आपण सगळ्यांना साजरी करत आहोत, हे देणं साहेबांचंच आहे. देवी बसवून देवीची मनोभावे पूजा करणं आणि न चुकता सगळ्या भाविकांना एकत्रित आणून हा भक्तीचा महासो सागर इथं लोटणं हे आपण दिघे साहेबांपासून ठाण्यात पाहत आलेलो आहोत आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून विचारे साहेब देखील इतकं छान आयोजन करतायत. तर जर दिघे साहेबांचा उल्लेख झाला तर त्यांच्याच हातानं केली गेलेली देवीची आरती आणि देवीचं नामस्मरण आज इथं आपण सगळेजण मिळून करूया आणि मनामधला दिवा त्या देवीसाठी ते.
हिंदूंचं नववर्ष सुरू झालं. रामनवमी पण त्याच दिवशी आहे आणि साईबाबांची नवमी पण त्याच दिवशी आहे. कपिलाषष्ठी योग आहे. आमचे शिवसेना नेते, माझे मित्र, माजी खासदार राजन विचारेजी यांनी या चैत्रातली नवरात्र ज्या पद्धतीने सुरू केली ते पाहिल्यानंतर प्रचंड आनंद होतो. पण देवीपुढं एकच गावं लागतं, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. महाराष्ट्र आणि देश क्लेशात आहे बरं का, त्यातनं सोडव. आम्ही दुभंगले आहोत, आम्ही दुभंगले आहोत जातीमध्ये, आम्ही दुभंगले आहोत धर्मामध्ये. देश दुभंगला आहे मनापासून. कुणीतरी जाणीवपूर्वक देशामध्ये दंगा करण्याचा प्रयत्न करतोय.
तू सद्बुद्धी दे बरं. हा जो क्लेश आहे ना हा सोडव. आणि खास करून महाराष्ट्रावर जो अपरिमित अन्याय होतोय त्यातून हा महाराष्ट्राची सुटका कर. जातीवातीत दुभंगलेल्या महाराष्ट्राला वंदनीय शिवसेना प्रमुखांचा विचार दे.
साजरा करतोय आणि हा महाराष्ट्राचा जल्लोष साजरा करीत असताना दोन महापुरुष आजूबाजूला उभे.
ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी, उच्च नीच, दलित दलितेतर, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, सारे भेद गाडून मराठी माणसा एक हो.
एक छत्रपती शिवाजी महाराज, दुसरे राज्य घटनामध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबा.
तो दुभंगलाय, त्याला एक होण्याची सद्बुद्धी दे, लढण्याची शक्ती दे, आलेल्या संकटावर मात करण्याची शक्ती दे.
आपण सगळेजण देवाधिकांना नक्कीच पूजतो, पण महापुरुषांना देखील पूजणं फार महत्वाचं आहे, कारण ज्या मोगलांनी आपली मंदिरं तोडली.
लुटला जातोय महाराष्ट्र, त्याला वाचवण्याची शक्ती दे.